नमस्कार, मी बाळकृष्ण महाडिक. गेले तीन दिवस युवा एकता सामाजिक संघटनेचं उपोषण चालू आहे. हे आमचे विलास वामन सुर्वे हे उपोषणाला बसलेले आहेत. आम्ही एक सपोर्टिंग रोलमध्ये आहोत. ही जवळजवळ सात गावांची संघटना आहे. सद्यस्थितीत ग्रामपंचायतीमध्ये झालेले आर्थिक गैरव्यवहार या संदर्भात आपण काम करतो या सामाजिक संस्थेमार्फत. त्यामध्ये सध्या तीन ग्रामपंचायतीमध्ये आर्थिक ग-, व-, गैरव्यवहार जे झालेले आहेत त्या संदर्भात आपली मागणी आहे शासन शा प्रशासनाकडे. प्रशासनाला सर्व कागदपत्र जे काय त्या संदर्भात आहेत. मौजे असुर्डेमध्ये <clears throat> पत्राशेडचं काम चालू होतं एक आठ वर्षापूर्वीचं, पत्राशेड झालेलीच नाही आहे. एक लाख चाळीस हजार एवढ्या रकमेचा अपहार केलेला आहे ग्रामसेवक, सरपंच आणि ठेकेदार यांच्याकडून, आणि चुकीच्या पद्धतीने त्यांना ते पैसे आज आठ वर्षानंतर भरायला सांगतात. हे चुकीची मागणी आहे. आमची मागणी ही आहे, शासन निर्णयानुसार त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे झाले पाहिजे. मौजे मुचरीचा असाच विषय आहे. जेवढा एस्टिमेट नाही आहे त्यापेक्षा जास्त पैसे बेरर चेकने काढलेले आहेत, त्यामध्ये सरपंच आणि ग्रामसेवक हे दोषी आहेत. स-, सदर जे एस्टिमेट बनवलं होतं त्यामध्ये जी रक्कम आहे ही दहा हजार पाचशेची आहे आणि रक्कम काढलेली आहे साठ हजार रुपये. असे अनेक बेरर चेक काढलेले आहेत हे सांगून एक कागदोपत्री दिलेले आहेत, कागदपत्रांच्या अपराधावर गेले आहे. प्रत्येक कागदपत्रावर वेगवेगळ्या सह्या आहेत ठेकेदारांच्या. एवढा मोठा भ्रष्टाचार असून हे अधिकारी यांना पाठीशी घालतात, त्यांच्या विरोधात आपले हे उपोषण चालू आहे. तसंच मौजे सोनगिरी यांचासुद्धा असाच विषय आहे. गेले आठ महिने कागदपत्रांची मागणी करतोय. माहितीचे अधिकारी असू दे किंवा विशेष ग्रामसभा असू देत, यामध्ये कोणतीही कागदपत्र पुरवली गेलेली नाहीत. आर टी आयच्या माध्यमातून कागदपत्र मालू मागवली गेलेली आहेत, त्यांनासुद्धा त्यांनी देत नाही आहेत. दोन विषय एकशे पन्नास शब्दांच्या वरती विषय आहेत किंवा एकदम चार पाच आर टी I तुमचे पडले आहेत तर आम्ही माहिती देऊ शकत नाही, असं करून ग्रामस्थांची पिळवणूक चालू आहे. आणि हे सध्या तरी हे पाच सहा गावातील प्रकरण आम्ही घेऊन बसलो आहे. याच्या पुढील जी कारवाई असेल ती शासन परिपत्रकानुसार जो चार जुलै चार जानेवारी दोन हजार एकोणीसचा जो जी आर आहे, शासनाचा जी आर आहे, त्यानुसार कारवाई, फौजदारी कारवाई करून त्यानंतर अपहाराची रक्कम जमा करावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्या मागणीला शा प्रशासनाकडून ही आम्ही मागणी करतोय.
नमस्कार, मी विलास सुर्वे, युवा एकता सामाजिक संस्था Sangmeshwar.
आज आम्ही नऊ तारखेपासून इथं उपोषणाला बसलो आहे. गेले तीन दिवस, तिसरा तिसरा दिवस आमचा उपोषणाचा चालू आहे. आमच्या तीन ग्रामपंचायत मागण्या आहेत. मौजे असुर्णे शेड न बांधताना सुद्धा त्यांनी पैसे खाल्लेले आहेत. मोचरी पैशाचा अपव्यवहार आणि को सोनगिरी कोळंबे त्यांनी प जवळजवळ आठ नऊ महिने झाले त्यांना प पेपरच दिले नाही आहेत. तर त्यासंबंधी आपलं ते सगळं चालू आहे. आमची फक्त एकच मागणी आहे त्यांच्याकडे, शासन निर्णयानुसार त्यांनी सरपंच, ग्रामसेवक, जे काय संबंधित अधिकारी कोण असतील ज्यांनी अपव्यवहार केला त्यांच्यावरती फौज शासन निर्णयानुसार जी काय कारवाई असेल ती कारवाई झाली पाहिजे.
ज्यांनी अपव्यवहार केला.